अकेला लढा या जिल्ह्यामध्ये कुत्र विचारत नव्हतं आमच्या पक्षाला भाजपच्या त्या कालखंडापासून मी लढलो आहे सर्वांशी संघर्ष केला आहे आजही करतोय मी कधी खचलेलं नाही कधी पळालेलं नाही कधी विकलं गेलं नाही कधी या ठिकाण त्या ठिकाणी सत्तेसाठी लाचार होऊन पाय पडलेलं नाही महाराष्ट्रातील स्वयंघोषित नेते आणि बेताल वक्तव्यासाठी सध्या प्रसिद्ध असणारे एकनाथरावजी खडसे यांनी काल पुन्हा एक बेताल वक्तव्य केलं की भारतीय जनता पार्टीला जळगाव जिल्ह्यामध्ये कुत्र विचारत नव्हतं तेव्हा मी भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला पण मी आदरणीय नाथाबाऊना सांगू इच्छितो की तुम्ही ज्या भारतीय जनता पार्टीला कुत्र विचारत ना, ना असं म्हणतायत ती भारतीय जनता पार्टी तुमची मातृसंस्था झाली ती भारतीय जनता पार्टीस तुमची माता झाली त्याच भारतीय जनता पार्टीने तुम्हाला आमदार केलं त्याच भारतीय जनता पार्टीने तुम्हाला महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री केलं त्याच भारतीय जनता पार्टीने तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद दिलं त्याच भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदा तुम्हाला बारा बारा खात्याचं मंत्री केलं त्याच भारतीय जनता पार्टीने तुमच्या मुलीला जिल्हा बँकेचं चेअरमन केलं तुमच्या पत्नीला दूध संघाचं चेअरमन केलं महानंदाचं चेअरमन केलं एवढं सगळं ज्या भारतीय जनता पार्टीने तुम्हाला दिलं त्या भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत तुम्ही म्हणतायत की तुम्हाला कुत्र विचारत भारतीय जनता पार्टीला कुत्र विचारत नव्हतं खरं म्हणजे आम्हाला असं मना वाटतंय आता की आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी सोडल्यानंतर आज तुमची परिस्थिती मला असं वाटतं की तुमचे जे वाक्य बोललात त्या वाक्याप्रमाणे झालेली दिसते आपण वयाचा आपल्या सगळ्याचा भान ठेवून इथून पुढे वक्तव्य करावे आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी होती म्हणूनच आपण उगमाला आलो एवढं ज्ञात तरी आपण प्रत्येकाने ठेवावं धन्यवाद